श्री सद्गुरु विश्वनाथ महाराज की जय. श्री सद्गुरु विश्वनाथ महाराज की जय. भैरवनाथाच्या नावानं, भैरवनाथाच्या नावानं.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील जोगवडी या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 14 सप्टेंबर रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडून या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
डॉक्टर सतीश भोसले.
दादा, काय सांगाल, या मैदानाचे आपण आयोजक आहात का?
हो.
तर मैदान कशा निमित्त आयोजित केले?
हे श्री स्वामी विश्वनाथ पुण्यतिथीनिमित्त जोगवडी गावामध्ये मैदान भरवलेले आहे.
किती तारखेला मैदान संपन्न होणार?
हे 14 तारखेला मैदान भरवलेले आहे.
मैदानाचं ठिकाण काय?
जोगवडी.
ह्या मैदानावरती आतापर्यंत किती मैदान होऊन गेली?
3 मैदान झाले, हे चौथे मैदान आहे.
बर दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, मैदान ओपनचं आहे का आदतचं आहे?
हे मैदान पूर्णपणे ओपनचं आहे.
बर, मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप काय सांगा.
पहिले 1 लाखाचं बक्षीस ठेवलं होतं, पण गाडी मालकांच्या आग्रहास्तव 1,11,111चं पहिलं बक्षीस, दुसरं 81,111, तिसरं 61,111, चौथं 41,111, पाचवं 31,111, सहावं 21,111 आणि सातवं 11,111.
म्हणजे बैलगाडी मालकांच्या आग्रहस्तव बक्षीस रचनेमध्ये बदल केलाय, वाढवलेत बक्षीस.
हा बदल केलेला आहे आणि प्रवेश फी 1100 रुपये ठेवण्यात आलेली आहे.
बर, क्वार्टर फायनलला बक्षीस आहेत का?
हो, क्वार्टर फायनलला प्रत्येक गाडीसाठी 2100 रुपयाचं बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे.
2 नंबरला उतरणाऱ्या प्रत्येक गाडीला 2100 रुपये देणार.
2100 रुपयाचं बक्षीस ठेवण्यात.
मैदानाची ऑनलाईन नोंद चालू झाली का दादा?
चालेल, ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे. 3 दिवसापासून नोंद घेत आहोत आम्ही.
आतापर्यंत कशा पद्धतीने प्रतिसाद भेटलाय, किती गाड्यांची नोंद झाली?
एक 50 गाड्यांची नोंद आमची पूर्ण झालेली आहे.
बर, आणि मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
शेवटच्या टप्प्यात प्रोसेस आहे. उद्या संध्याकाळपर्यंत आमची पूर्ण प्रोसेस तयार आहे.
त्याचबरोबर परवानगी देणाऱ्या कार्यालयाकडून, प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून या मैदानाची पाहणी करण्यात आली का?
हो, 2-3 अधिकारी येऊन गेलेले आहेत.
बर, आता या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल दादा?
सर्व गाडा मालकांना विनंती आहे की लवकरात लवकर नोंद करून घ्यावी, कारण शेवटच्या दिवशी 6 नंतर नोंद घेतली जाणार नाही आणि जर लवकर नोंद केली म्हणजे आमचं बी थोडं आम्हाला बी अडचण येत नाही.
बर, आता सध्या इथलं वातावरण कसे, पावसाची स्थिती कशी दादा?
पूर्णपणे पाऊस थांबलेला आहे आणि हे रान चांगले पळण्यासाठी बैलांसाठी चांगले आहे.
बर, चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत जोगवडी गावचे विद्यमान सरपंच रमेश भाऊ जाधव आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, जोगवडी गावामध्ये भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होते, काय आव्हान करताल दादा?
काय भरपूर गाड्यांनी नोंद करावी आणि मैदान पळण्यासारखे आहे, अडचण कुठलीच नाही आहे, व्यवस्थित सगळं.
बर. त्याचबरोबर दरवेळेस या मैदानाची बैलगाडी मालकांना उत्सुकता असते, म्हणजे जोगवडी फाटीवरती खास करून बैलगाडी मालक या ठिकाणी सहभागी होतो पाळण्यासाठी. फाटीचं रान एकदम उत्तम आहे, तर काय सांगाल याच्याविषयी?
फाटीचं राम एकदम उत्तम आहे आणि बैलगाडा पळाय पण एक नंबर आहे बैलांना.
चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. नवनाथ भोसले.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भात, कशी पद्धतीने आयोजकांनी तयारी सुरू केली मैदानाची?
हाय, व्यवस्थित आहे सगळं. फाट्याचं काम चाललंय.
तर आता आपण वळू दादा मैदानाकडं.
हा.
मैदानाचं रान कसं आहे, माती कशी मैदानाची?
काळवट म्हणजे असं काळवट मुरमाडचं रान आहे चांगलं, टणक आहे आणि उराडीचं रान आहे सर्व.
बर, एकूण मैदानामध्ये किती फाटे आहेत दादा?
10.
आत आतमधलं अंतर किती?
14 फूट.
आता ओपनचं तुम्ही मैदान घेताय, त्याच्यामुळे परफेक्ट पल्ला किती ठेवलाय?
हा. परफेक्ट पडला 850 फूट.
टेपने मोजून ठेवलाय?
हा, परफेक्ट.
खाली एका वेळेस किती गट थांबू शकतात?
10.
10. त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
निकाल रेषेच्या समोर 850 ते 900 फूट आहे.
बर. त्याचबरोबर मैदानाच्या ज्या आजूबाजूला विहिरी आहेत, लांब बोर आहेत, तर तिथं मागील जी मैदान झाले त्या पद्धतीने ट्रॉल्या लावला, तर त्या पद्धतीने ट्रॉल्या लावून संरक्षित केलं जाईल का?
हो, त्याप्रमाणेच लावल्या जातील, काही अडचण येणार नाही.
मैदानाला एकूण बॅरिकेड किती असणार आहे?
पश्चिमी साईडला 100% आणि पूर्वेच्या साईडला 50% लावणार आहे.
बर. त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
हो, पट्टी आहे.
तिथं कॅमेरा ठेवण्यात आलाय?
कॅमेरा ठेवण्यात आलाय.
निकाल रेषेसमोर किती कॅमेरे आहेत?
2.
बर. त्याचबरोबर या मैदानामध्ये ज्या तांत्रिक त्रुटी आहेत, अडीअडचणी आहेत, अडथळे आहेत, हे मैदान सुरू होण्याच्या पूर्वी सकाळी सगळं त्याचा योग्य तो बंदोबस्त केला जाईल का?
हो, 100% केला जाईल.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक असं काय आहे का?
नाही.
बर. आता या मैदानाची लॉट किती तारखेला किती वाजता जाहीर होते?
13 तारखेला संध्याकाळी 8:30 वाजता लॉट काढण्यात येतील.
बर. त्याचबरोबर दादा, ज्या दिवशी मैदान संपन्न नाही त्या दिवशी या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित असणार आहेत का?
हो.
त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली का?
2 टँकर.
2 टँकर आहेत. त्याचबरोबर आपण जे खाद्य विक्रेते येणार आहेत त्यांना काय आव्हान करताल कचऱ्याच्या संदर्भामध्ये?
त्यांना अंधे सूचना देणार आहे. बॅगा ठेवणार की आपलं पिशव्या ठेवणार आहे तिथे.
बर.
पिशव्यामध्ये सगळा कचरा तिथे ठेवण्यात येईल, प्लॅस्टिक कचरा.
प्लॅस्टिक कचरा. बर. अजून या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये आणि ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये?
लवकरात लवकर नोंदणी करून सहकार्य करावे, जेणेकरून 13 तारखेला 8:30 वाजता लॉट निघतील.
बर.
ह्या बैलगाडी मालकांनी, शौकीनांनी सहकार्य करावे.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
हो, 100% त्या नियमानुसार पार पाडण्यात येईल.
चालते, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते नमस्ते.
संदीप भोसले.
बरं, काय सांगाल दादा मैदानाच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
तयारी चांगली, एकदम मस्तपैकी तयारी केलेली आहे. आणि आता मैदानाविषयी म्हणजे कोणाचा आक्षेप न येण्याजोगं मैदान आहे आपलं जोगवडी गावचं.
बरं, कशा पद्धतीने मैदान पार पडेल?
100% चांगल्या पद्धतीने पार पडेल.
बरं दादा, तुम्ही गावचे विद्यमान तंटामुक्ती अध्यक्ष आहे, तर काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भात आणि मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात?
100% गाडी मालकांनी सहकार्य करून नोंदणी करावी.
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे कमिटीचे सदस्य नाना गरुडे. नाना नमस्ते.
नमस्ते.
नाना, काय सांगाल कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी सुरू केली?
तयारी एकदम व्यवस्थित आहे. आता फाटीचं काय सांगायची गरज नाही, जोगवडीची फाटी म्हणजे महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे.
हो, महाराष्ट्राला माहिती आहे. तर नाना, या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहिल?
निकाली पंच आमची पूर्ण बारामती तालुका कमिटी निकाल देण्याचं काम करणार.
बर, या मैदानामध्ये बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जसं की आपल्या संघटनेचे जे नियम आहेत की कुठलाही अवयव जर बैलाचा कुठलाही अवयव पुढे त्यावरती निकाल देणार आहे.
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर गाडी बाद केली जाईल का?
100% ती गाडी बादच देणार.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
ऑब्जेक्शन घेण्यासाठी पूर्ण 10 गटाचा वेळ असेल, कारण 10 आणि गट खाली जाते त्यामुळे 10 गटाचा वेळ असेल त्यांना वरती येऊन ऑब्जेक्शन.
बर, त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय असेल?
जर गटाला समान उतरल्या तर त्या गाड्यांना आपण पुढे चाल देणार सेमीसाठी, आणि सेमीला उतरल्या तर त्यांचं झालं कॉम्प्रोमाइज, तर नाही तर ते आपल्या नियमाप्रमाणे चिठ्ठी टाकून जी गाडी पुढे येईल.
आणि खाली सुट्टीच्या ठिकाणी कशी नियमावली असणार पट्टीसाठी?
जो संघटनेचा आपला नियम आहे का नाही, जो पट्टीच्या पुढं नाही का बैलाचा पाय किंवा सुट्टी मेकरचा पाय आला तर ती गाडी आम्ही बाद देणार.
तिथं खाली झेंडा पंच म्हणून कोण कोण काम करणार आहे?
आपले काल्याचा साप्पा काठे पटरवाडी आणि बाळासाहेब कोमने कोराळे.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
समालोचक मयूर तळेकर विंग, प्रवीण घाटे पटरवाडी आणि तुषार नाळे बारामती.
त्याचबरोबर खाली त्याचबरोबर पुढे निकाल रेषेवरती किती कॅमेरे आहेत?
निकाल रेषेवरती 2 कॅमेरे आहेत आणि STC live वरती प्रक्षेपण होणार आहे. खाली पण एक कॅमेरा STC live वाल्याचा आणि वरती पण आहे.
बरं, त्याचबरोबर सेमी फायनल आणि फायनलला आटी तटीचा निकाल झाला तर ड्रोनचा व्हिडिओ निकालासाठी उपयोगात आणला जाईल?
100% आपण सेमी आणि फायनलला ड्रोन वापरणार आहे. जर ते लॉबीचा विषय असेल काय तर ते ड्रोनवर, लॉबीचा फक्त विषय ड्रोनवर आणि पुढचा निकाल हा दोन्ही साईडचे कॅमेरे बघून दिला जाईल.
कॅमेऱ्यावरती दिला जाईल. फायनलच्या फेऱ्यामधील गाडी चालकाने जर बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली तर ती गाडी निकालास ग्राह्य धरली जाईल का? त्या गाडीला रोख रकमेचं बक्षीस दिलं जाईल का?
जर आमच्या तसं निदर्शनात आलं किंवा आम्हाला कोणी ते दाखवलं की बाबा ह्याने शेपटीचा चावा घेतलाय किंवा टोचा लावलाय काय लावलंय, तर ते आम्ही बक्षिसास पण पात्र नाही आणि त्या ड्रायव्हरवरती आणि मालकावरती योग्य ती कारवाई करू, कारण 100% आता ड्रायव्हरवरती कारवाईच होणार.
बर,
आणि दुसरं एक अजून एक सांगतो, कुणी निकालावरती ड्रायव्हरने उभं राहायचं नाही, तो आमच्या तालुक्यामध्ये नियम आहे. उभं राहिलं ती गाडी आम्ही त्या ड्रायव्हरला दंड करणार आहे.
बरोबर. लॉबी टचचा निर्णय कसा असणार दादा?
आपला जो संघटनेचा नियम आहे, बैल जर तासातून पळाला तर तिला निकाल आहे, पण बैलाचा पाय किंवा छकड्याचा चाक जर तासाच्या पलीकडे गेलं तर ती गाडी बाद देणार.
मित्रांनो, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय आहे यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा गाडीचं चाक गेलं तर ती गाडी पूर्णपणे बाद केली जाईल.
हो.
त्याचबरोबर डबल बैल पळाला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
नाही, डबल बैल पळाला तर पूर्ण मैदानात त्यांनी कधी पण ऑब्जेक्शन घेऊ शकता.
आणि जी व्यक्ती ऑब्जेक्शन घेणार आहे त्या व्यक्तीला काय नियमावली?
हो, त्यांनी ते त्यांनी दाखवायचं कुठल्या गटात पळालाय काय ते त्यांनी आणून दाखवलं की आम्ही आमच्या लाईव्हच्या याच्यावरती चेक करून ते त्याच्यावरती ते बाद जाणार
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल?
महाराष्ट्रातील बैलगाडी मालकांना एवढंच आवाहन करतो की फाटी पळाय चांगली आहे आणि ओपनचं मैदान आहे, सगळं व्यवस्थित आहे, त्यामुळे लवकरात लवकर नोंद करा जेणेकरून आम्हाला लवकरात लवकर गट काढता येईल आणि त्यासाठी लवकरात नोंद करून सहकार्य करा किंवा गाव नाही का यात्रा कमिटीला आणि तालुका कमिटीला सहकार्य करा.
चालते, धन्यवाद नाना.
धन्यवाद.